नमस्कार मित्रांनो, आणि पोलीस भरती संदर्भामध्ये एक जाहिरात पुन्हा निघालेली आहे. मित्रांनो, पोलीस भरतीची जी आपण अनेक दिवस झालं प्रतीक्षा करत होता, तर पोलीस भरती संदर्भामध्ये जाहिराती निघालेल्या आहेत. आणि मित्रांनो, आज आपण पाहतोय मुंबई पोलीस शिपाई भरती, याच्यामध्ये सर्व काही डिटेल्स माहिती आपण पाहणार आहोत. मात्र त्या अगोदर आपला चॅनल जर कोणी सबस्क्राईब केला नसेल तर आपला चॅनल सबस्क्राईब करा. तर मित्रांनो, मुंबई पोलीस शिपाई इथं वेगवेगळ्या जागांकरता म्हणजेच पोलीस शिपाई, पोलीस शिपाई बँड्समन, कारागृह शिपाई यांच्याकरता बघा पोलीस शिपाई पदाकरता दोन हजार चारशे एकोणसाठ जागा, पोलीस शिपाई बँड्समन पदाकरता आठ जागा, पोलीस कारागृह शिपाई एकशे शहात्तर जागा, अशा जवळपास अडीच हजारापेक्षा जास्त जागा मुंबई पोलीसमध्ये निघालेल्या आहेत. मित्रांनो, याच्याकरता बघा पोलीस शिपाई पदाकरता बारावी हे तुमचं क्वालिफिकेशन असेल, पोलीस शिपाई बँड्समन पदाकरता दहावी आणि कारागृह शिपाई पदाकरता बारावी पास असणं आपल्याला गरजेचं आहे. याच्यामध्ये आपल्याला वयोमर्यादे संदर्भामध्ये सुद्धा निकष जाहिरातीमध्ये दिलेले आहेत. याच्यामध्ये खुल्या प्रवर्गाला किमान वयोमर्यादा अठरा वर्ष व कमाल वयोमर्यादा अडतीस अठ्ठावीस वर्ष यांनी दिलेली आहे. तर मागास प्रवर्ग याच्याकरता बघा अठरा वर्ष ते कमाल वयोमर्यादा तेहतीस वर्ष दिलेली आहे. प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, त्याचप्रमाणे पदवीधर, पदवीधा पदविकाधारक, अंशकालीन उमेदवार यांच्याकरता सुद्धा वेगवेगळी वयोमर्यादा आपल्या स्क्रीनवरती आपल्याला दिसत आहेत. याशिवाय समांतर आरक्षणाअंतर्गत येणारे काही उमेदवार असतील, महिला उमेदवार, खेळाडू उमेदवार, पोलीस पाल्य, गृहरक्षक, माजी सैनिकांवर अवलंबून असलेले मुलगा, मुलगी, पत्नी किंवा उमेदवार यांच्याकरता सुद्धा कमाल व किमान वयोमर्यादेमध्ये आपल्याला आपल्या स्क्रीनवरती पूर्णपणे ही जाहिरात आपण इथं दाखवतोय. तर मित्रांनो, याच्याकरता आपल्याला शारीरिक पात्रता बघा, महिला उमेदवारांकरता एकशे पंचावन्न सेंटीमीटर पेक्षा कमी उंची नसावी, पुरुष उमेदवारांकरता एकशे पासष्ट सेंटीमीटर पेक्षा कमी उंची नसावी आणि तृतीयपंथीयांकरता आपल्याला हे सुद्धा एक काही क्रायटेरिया दिलेले आहेत. तर छाती संदर्भामध्ये महिला उमेदवारांना कोणती अट नाही, पुरुषांना मात्र न फुगवता एकोणऐंशी सेंटीमीटर पेक्षा छाती कमी नसावी व न फुगवलेली छाती व फुगवलेली छाती यामधील फरक हा पाच सेंटीमीटर पेक्षा कमी नसावा. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये अर्ज करण्याची अंतिम दिनांक तीस अकरा दोन हजार पंचवीस आहे. अर्ज करण्याची पद्धत ऑनलाईन असून परीक्षा शुल्क आपल्याला खुल्या प्रवर्गाकरता चारशे पन्नास रुपये, मागास प्रवर्गाकरता तीनशे पन्नास रुपये आणि जे शुल्क आहे ते ना परतावा आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. या संदर्भामध्ये अधिकृत वेबसाईटच तुम्ही या संदर्भामध्ये फॉलो करा, W W W dot police recruitment two zero two five dot Maha I T dot O R G. मित्रांनो, अनेक भूलथापांना बळी पडू नका, अधिकृत वेबसाईट वरती जाऊनच मग आपण या सर्व जाहिरातींना आपण अप्लाय करा. तर या संदर्भातली मूळ जाहिरात आपल्या स्क्रीनवरती आपण आता पाहतोय. याच्यामध्ये आपण पाहू शकतो या पीडीएफ मध्ये आपल्याला पोलीस शिपाईची जी दोन हजार सहाशे एकोणसाठ पदं आहेत त्याचं आरक्षणनुसार इथं वर्गीकरण दिलेलं आहे. पोलीस शिपाई बँड्समन याचंही आपल्याला आठ जागांचं वर्गीकरण दिलेलं आहे. याशिवाय आपल्याला कारागृह शिपाई याचं सुद्धा आपल्याला कास्ट वाईज इथं आपल्याला वर्गीकरण दिलेलं आहे. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये आपल्या काही फ्रॉड जर होत असेल तर त्या संदर्भामध्ये सुद्धा कुणी करण्याचा प्रयत्न केला तर ते नंबर सुद्धा इथं दिलेले आहेत. तर मित्रांनो, ही जाहिरात होती ती मुंबई पोलीस. तर मित्रांनो, आजच्या जाहिरातीमध्ये आज आपण इथंच थांबतोय. उद्या भेटू नवीन जाहिरातीसह. पाहत रहा नोकरी जाहिरात कट्टा. धन्यवाद.